Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महायुती सरकारने मोठा गाजावाजा करत लाडकी बहीण योजना सुरू केली. मात्र या योजनेसाठी अर्ज भरण्यापासून बहिणीची झालेली फरफट याची चर्चा झाली. त्यानंतर आता अनेक बोगस लाभार्थ्यांनीही या योजनेचा फायदा घेतल्याचे उघड होत आहे. राज्याच्या तिजोरीत खडखडाट असताना महायुतीने एवढा मोठा खर्च का केला? तसेच राज्याची आर्थिक स्थिती पाहता ही योजना आणखी किती काळ चालणार असे प्रश्न उपस्थित होत आहे. आता ही योजना का आणली याची माहिती भाजप नेत्यानेच दिली आहे. याबाबत पोस्ट करत विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी महायुतीवर निशाणा साधला आहे. विजय वडेट्टीवार यांनी एक्सवर त्या भाजप नेत्याचा व्हिडिओ करत पोस्ट लिहिली आहे. त्यात म्हटले आहे की अखेर महायुतीची भानगड पुढे आली. महायुतीला मतांचा दुष्काळ आहे म्हणून लाडकी बहीण योजना मतासाठी केलेला जुगाड आहे. भाजपच्या या आमदाराने मान्य केलं की महायुतीतील सर्व नेते खोटं बोलतात. लाडकी बहीण योजना माता भगिनींना लाभ देण्यासाठी नव्हे तर मतपेटीतून लाभ घेण्यासाठी आहे, असे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे.
आदमी रहता क्या नहीं रहता? अभी हम काय के लिए इतना बड़ा ये भानगड़ काय के लिए किया, बताओ बरा, ईमानदारी से बताओ, अंतःकरण से, ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी, इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने. ये सब सही बोलते, अपना झूठ बोले होंगे, मैं सही बोल रहा हूं. मेरी बात सही है क्या नहीं? नहीं तो बताने का ये न करने का ये. हम क्या रामदेव बाबा के कार्यकर्ता है?
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.